करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
मी पहिल्यापासून म्हणत आलोय की राजू शेट्टी आमच्यावर यावेत अशी आमची प्रामाणिक भूमिका होती आणि शिव परंतु शिवसेनेच्या वाट्याला, जरा काँग्रेसच्या वाट्याला असती तर आम्ही निर्णय अं, सगळ्यांना विचारून घेऊन तो घेतला असता, परंतु वाट्याला शिवसेनेच्या असल्यामुळे राजू शेट्टींची आणि त्यांची चर्चा झाली होती. एक प्राथमिक चर्चा अं, झाली असं आपण पेपरमध्ये आज वाचलं की संजय राऊत साहेब आणि ते भेटले. मला वाटते साखरपुडा झाला, लग्न जमलं नाही असं म्हणायला पाहिजे.
खरं तर या विभागणी होणार आणि याचा फटका जो आहे.
याच्यामुळे मतांची विभागणी होणार आणि याचा फटका बसेल.
नाही नाही, मा- फटका कुणाला बसेल हे आत्ता सांगता येणार नाही, परंतु शेवटी महाविकास आघाडीची मी म्हणलंच असं प्रचंड मोठी ताकद या मतदारसंघामध्ये, म्हणजे ती ना दखल अ, करण्याएवढी ताकद नाहीये. कारण की दोन्ही मी जे आता अ, तुम्हाला सगळं सांगितले माहिती, त्याच्यावरून तुमच्याच लक्षात येईल की महाविकास आघाडीची ताकद आहे.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.